हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज काही ब्युटी प्रोडक्ट तुमच्याकडे साठी घेऊन आलेली आहे. तर ब्युटी प्रोडक्ट विकते म्हणून काही निगेटिव्ह पीपल जे असतात आपल्या आजूबाजूला, आपल्या आयुष्यात, आपल्या शेजारी, आपल्या नातलगांमध्ये, त्यांचे असं म्हणणं आहे, एकच कमेंट येतो, कायम येतो आणि तो काय येतो आणि त्या व्यक्तीची किंवा त्या स्त्रीची माझ्याबरोबर काय दुश्मनी आहे हेही मला माहीत नाही, किंवा माझ्यावर असे व्हिडिओजसुद्धा केले जातात. मला त्याच्यामुळं काहीही फरक पडत नाही. वाटतं वाईट नाही असं नाही, शेवटी मी माणूस आहे, पण अशा लोकांच्या नादी लागण्याला काहीही अर्थ नसतो. म्हणजे जे कमेंट करतात आपल्याला की तू सुंदर नाही आहेस आणि तू ब्युटी प्रोडक्ट का विकतेस, मी कधीही म्हटलेलं नाही आहे की मी सुंदर आहे किंवा मी सुंदर आहे म्हणून मी ब्युटी प्रोडक्ट विकते. ब्युटी प्रोडक्ट सुंदरच लोकांनी वापरावेत असंही काही नसतं. तर केस चांगले राहावेत, हेल्दी राहावेत किंवा अनेक गोष्टींसाठी आपण ब्युटी प्रोडक्ट वापरू शकतो. ब्युटी प्रोडक्टसाठी फक्त ब्युटी म्हणजे सर्वसामान्य दिसणाऱ्यांनी, म्हणजे माझ्यासारख्या दिसणाऱ्यांनी प्रोडक्ट वापरूच नयेत किंवा प्रोडक्टची जाहिरात करूच नये असं कुठेही दिलेलं नाहीये. आणि त्यामुळे मी ब्युटी प्रोडक्ट विकत राहणार. तुम्हाला जे कुणाला जे काही निगेटिव्ह लोकांना बोलायचंय ते खुशाल बोलत राहा. आजचा सगळ्यात सुंदर असा शॅम्पू म्हणजे ब्युटी अल्मंड शॅम्पू. हा अल्मंड स्मूथनिंग शॅम्पू आहे. अल्मंड स्मूथनिंग म्हणजे केस जे असे उभे राहतात, हे बघा आता माझेही उभे राहिलेले आहेत, शॅम्पू केला की ते बसतात. केस उभे राहणे, केस तुटक तुटक दिसणे, केस अत्यंत गळणे, केसातला कोंडा आणि केस रफ होणे. थंडीमुळे बघा ड्राय पडतात केस, इतके ड्राय पडतात की आपल्याला असं वाटतं आता काय करू या केसांचं मी. अशा वेळेस तुम्ही हा शॅम्पू यूज करून बघा. अल्मंड स्मूथनिंग शॅम्पू आहे, अत्यंत रिच अशी याची क्वालिटी आहे आणि खूप सुंदर असा तुम्हाला याचा रिझल्ट आहे. वापरून बघा आणि मग मला सांगा. त्याचबरोबर रोजमेरी शॅम्पू, कमालीचे शॅम्पू आहेत हे दोन्ही, दोन्ही एकदम घेऊ शकता. कधी हा कधी तो लावा, केसांच्या सगळ्या तक्रारी मुळासकट तुमच्या जातील. तर अल्मंड आणि रोजमेरी शॅम्पू, ओवीची बस आली होती सॉरी. तर अल्मंड आणि रोजमेरी शॅम्पू हे दोन्ही शॅम्पू आपल्यासाठी खूप उत्तम आहेत. त्याचप्रमाणे गरोदरपणानंतर किंवा डिलिव्हरीनंतर किंवा असं सुद्धा बेली फॅटची आजकाल तक्रार खूप वाढतीये. याचं कारण आहे जंक फूड किंवा फास्ट फूड. यासाठी belly fat cutter oil, belly fat cutter oil इतका लोकांना याचा उपयोग झालेला आहे. आता काही लोकांना होत नाही तर वारंवार वापरावं लागतं, एकाच बाटलीत इफेक्ट होईल असं मीही तुम्हाला सांगणार नाही. पण ज्यांचं अगदी थोडंसं पोट आहे त्यांनी फक्त रात्री झोपताना पोटावर मसाज करायचा, बेंबीमध्ये दोन थेंब सोडायचे आणि पोट गच्च बांधून झोपून जायचे, शंभर टक्के फरक पडतो. डबा पण आहे बघ, घेऊन जा.
तर शंभर टक्के याचा रिझल्ट तुम्हाला मिळतो. बेली फॅट कटर ऑइल हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपण पिगमेंटेशनची नवीन क्रीम लॉन्च केलेली आहे. आत्तापर्यंत होती ती कंपनीची होती, आता मी ही स्वतः हातानं बनवलेली आहे. खूप छोटी डबी आहे पण धमाका मोठा आहे. दीड ते दोन महिन्यामध्ये तुमचं पिगमेंटेशन असेल, जुन्यात जुनं असेल तर तीन महिने आणि नवीन नवीन छोटं छोटं आलेलं असेल तर दीड ते दोन महिन्यात तुमचं पिगमेंटेशन पूर्णपणे यानं जाणार याची खात्री आहे. खूप सुंदर प्रोडक्ट आहे आणि यामध्ये अशा जडीबुटी वापरल्या आहेत ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचं पिगमेंटेशन पूर्णपणे नाहीसं होईल. त्यानंतर चारकोल सोप, चारकोल सोपचा सुद्धा खूप जणांना इफेक्ट जाणवला आहे म्हणून मी पुन्हा एकदा ते तयार केले आहेत. चारकोल सोप हे बघा, हा आहे charcoal soap, aloe vera soap, detanning soap, panchamrit soap, त्याप्रमाणे कापूर सोप, असे विविध सोप सुद्धा आपल्याकडे आहेत. राईस चंदन पॅक ज्याला म्हणतो आपण, घ्यायचा नुसता लावायचा आठवड्यातून एकदा राईस चंदन फेस पॅक, चेहऱ्यावर सुंदर ग्लो येतो. कुठंही फेशियलला वगैरे जायची तुम्हाला गरज नाही. त्यानंतर अंडर आर्म्स क्रीम्स किंवा जिथं काळा इथे भाग, इथले भाग, कुणाला इथे असे काळे असेल तर त्याच्यासाठीची क्रीम आहे. ब्रेस्ट क्रीम आहे जी आपली ब्रेस्ट खूप लहान असते काही कारणामुळे त्याच्या त्याच्यात वाढ होण्यासाठी, हार्मोनल्स इनबॅलन्समुळे या गोष्टी होतात, तर त्यामध्ये वाढ होण्यासाठी सुद्धा क्रीम अवेलेबल आहे आणि सगळे प्रोडक्ट ऑर्गॅनिक आहेत. त्याचप्रमाणे सगळ्यात चांगली गोष्ट मेहंदी. आपल्याला मेहंदी बघा तर इतकी बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मेहंदी आहेत पण सगळ्यामध्ये केमिकल आहे. या मेहंदीमध्ये ही ब्लॅक मेहंदी आहे आणि ही ब्राऊन शेड आहे, ब्लॅक आणि बरगंडी. याच्यामुळे तुमच्या केसांना रंग तर सुंदर येईलच, शिवाय तुम्हाला कुठलंही केमिकल वापरल्यामुळे केस जास्तीचे पांढरे होणे ही तक्रार जाणवणार नाही. ही अगदी तुम्ही दहा बारा वर्षांच्या मुलांपासून ते मोठे जितकं वय आहे तितक्यांपर्यंत सगळ्यांना वापरू शकता. पाणी आणि दह्यामध्ये मिक्स करून ही मेहंदी लावायची, थोडंसं लिंबू पिळलं तरीही चालेल. आणि केसांना मेहंदी लावायच्या आधी काही लोकांना बघा म्हणतात की ताई रंगच आला नाही, तर तो का येत नाही मी हे सांगते. केस स्वच्छ धुवायचे आज सकाळी, त्यानंतर मेहंदी लावायची वाळले केस की, आणि मग त्यानंतर शॅम्पू नाही लावायचा, नुसते पाण्यानं धुवायची आणि दुसऱ्या दिवशी रात्री रा-, तेल लावायचे आणि मग शॅम्पूनं केस धुवायचे. अशी याची प्रक्रिया असती, तेव्हाच त्याचा उपयोग सुद्धा तुम्हाला जाणवतो. तर तुम्हाला यातल्या काय काय वस्तू आवडल्या, काय काय हव्या आहेत, त्यासाठी खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर कृपया संपर्क साधा. आणि तुम्हाला जे काही हवे आहे ते फोन कुणीही करू नका, व्हॉट्सअपवरच मेसेज करा. कारण आता ओवीचं शाळेचं वगैरे रुटीन सगळं चालू झालेलं आहे आणि पॅकिंगला सुद्धा मी जोरात लागलेली आहे.
सगळे पेंडिंग ऑर्डर पूर्ण करण्याच्या मागं मी लागलेली आहे, त्यामुळं कृपया फोन करू नका. रात्रीच्या साडे दहा साडेबारापर्यंत लोक फोन करतात, शेवटी मला फोन बंद करावा लागतो. आणि इतका किरकोळ कारणासाठी फोन करतात की ताई त्या उपायात तुम्ही हे सांगितलं होतं, मग मी ते कधी करू? असं नका करू. शेवटी मला पण प्रपंच आहे, मुलं आहेत, मुलांसाठी वेळ द्यावा लागतो. रात्रीच्या बारा बाराला कॉल आल्यावर मला भि भिल्यासारखं होतं की काय काम असेल या व्यक्तीचं. पहाटे सहापासनं रात्री बारापर्यंत कृपया कॉल करू नका, व्हॉट्सअपवर मेसेज करा, तुमच्या वस्तू तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचतील. हे सोडून आपल्याकडं कॉम्पॅक्ट पावडर आहे, एच डी पावडर आहे, बी बी पावडर आहे, लिपस्टिक आहे, काजळ आहे, लिप बाम आहे. आणि हे सगळं सांगायला आनंद होतो की ऑर्गॅनिक आहे, फेसवॉश आहे, सगळं काही आहे. जे तुम्हाला हवं ते सांगा. आणि ओवी हर्बल हेअर ऑइल जे मी स्वतः बनवलेलं आहे ते सुद्धा खूप चांगलं केसांना रिझल्ट देतं. ज्या वस्तू हव्या आहेत त्या खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा आणि मागवा आणि ह्याचा फायदा घ्या. श्री स्वामी समर्थ.